नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडता युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर सामान्य कास्तकार बांधव जो आहे त्याच्यासाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. तर आपण सर्वांनी बघितलं तर खास करून सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव, मग सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता 1 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर 1 नोव्हेंबर नंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता 1 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे सोयाबीनचा बाजारभाव. 1 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड बदल का होणार आणि या बदलामध्ये आपल्या सर्वांना 1 नोव्हेंबर नंतर सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचताना दिसणार आहे? नक्की 1 नोव्हेंबर नंतर या बदलात सोयाबीनचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची जाणून घेऊयात इथं सविस्तर आणि अचूक उत्तरे. जर आपल्या मनात सुद्धा हेच प्रश्न उपस्थित झाले असतील आणि आपल्या सर्वांना जर याच प्रश्नाचे अचूक उत्तरे जाणून घ्यायचे असतील तर मला वाटते याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांनी या ठिकाणी बघावयास मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि आपल्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. ज्या अपडेट अनुसार आता 1 नोव्हेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण 1 नोव्हेंबर नंतर असं काय घडणार आहे की ज्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड बदल होणार आहे आणि या बदलामध्ये अखेर 1 नोव्हेंबर नंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढताना दिसणार की घटताना? चला तर मग या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी ती सध्याच्या कंडिशनला 3800 ते 4200च्या दरम्यान आहे. आज आपण सर्वांनी जर बघितलं तर जे सोयाबीन मार्केटमध्ये येते त्याच्यामध्ये ओलाव्याचं प्रमाण अधिक आहे आणि आपल्या सर्वांना एकच गोष्ट सांगू इच्छितो की 1 नोव्हेंबर नंतर जे सोयाबीन मार्केटमध्ये येईल त्याच्यामध्ये ओलाव्याचं प्रमाण हे कमी होत जाणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओलावा कमी होत गेला की 1 तारखेनंतर व्यापारी आपोआप या ठिकाणी सोयाबीनची खरेदी मोठ्या प्रमाणात सुरू करणार आणि ज्या ऑइल मिल्स असतात त्यांना सुद्धा या ठिकाणी मॉइश्चर नसलेलं सोयाबीन लागते, म्हणजे 10 ते 12 मॉइश्चर असणारं सोयाबीन लागते.
आणि ज्या ऑइल मिल्स आहेत त्यांच्याकडे जुना असणारा सोयाबीनचा शिल्लक साठा अजिबात नाही आहे, म्हणजे त्यांना सोयाबीन खरेदी केल्याशिवाय गत्यंतर नाही. अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना 1 तारखेनंतर सोयाबीनची मागणी ही व्यापाऱ्यांकडून आणि ऑइल मिलवाल्याकडून प्रचंड वाढताना दिसणार आहे. आणि ही वाढणारी जी मागणी आहे याच्यामुळेच कुठेतरी सोयाबीनची मागणी आणि जो सोयाबीनचा पुरवठा आहे थोडासा गॅप या ठिकाणी वाढणार आणि हा गॅप सोयाबीनच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार, ज्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा 1 तारखेनंतर कमीत कमी 200 रुपयांना सुधारण्याची शक्यता दिसत आहे. या सुधारणेमुळे सोयाबीनचा बाजारभाव हा 1 तारखेनंतर 4000 ते 4400च्या दरम्यान पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे या ठिकाणी स्पष्ट मत. पण विक्रीचा विचार तुमच्या मनात स्वाभाविक आहे येणं, तर अशा परिस्थितीत काय करायचं, 15 नोव्हेंबरपर्यंत सोयाबीन विक्री करायची नाही, कारण 15 नोव्हेंबरपासून सरकारची हमीभावावर सोयाबीन खरेदी सुरू होण्याची शक्यता आहे आणि हमीभावापेक्षा सोयाबीनचा भाव अत्यंत कमी आहे आणि हमीभावापेक्षा सोयाबीनचा भाव सध्या वाढण्याची शक्यता सुद्धा नाही. म्हणून खुल्या बाजारात सोयाबीन विकण्याऐवजी जर सरकारला सोयाबीन दिलं तर आपला होऊ शकतो फायदा. भविष्यात देशातील बाजारात मग सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओ व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.